महाविकास आघाडीतर्फे आपले पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री सुभाषदादा पवार यांच्या निवडणूक प्रचारासाठी महाविकास आघाडीची जी सभा आहे त्या सभेसाठी आमच्या नेत्या खासदार सन्माननीय सुप्रियाताई सुळे मॅडम तसेच काँग्रेसतर्फे वर्षाताई गायकवाड आणि शिवसेनेतर्फे ज्योतिताई ठाकरे तसेच खासदार निलेश लंके, अल्पेश भोईर असे सर्व आघाडीचे नेते या प्रचारसभेला येणार आहेत.
गायकवाड.
ही प्रचारसभा आपली घोरपडे चौकामध्ये ठीक तीन वाजता सुरू होणार आहे आणि पाच वाजेपर्यंत ती सभा आहे.
काय आव्हान असणार आहे नागरिकांना?
नागरिकांना आव्हान आहे की आपण गेली वीस वर्ष पाहतोय, वीस वर्ष ज्या बदलापूरचा विकास झालेला नाही आणि बदलापूरच्या मी बोलण्यापेक्षा संपूर्ण नागरिकच ही तक्रार करत आहेत की आत्ताच आम्ही आम्ही जे प्र पत्रकार परिषद येत असताना संपूर्ण ब्रिजवर ट्रॅफिक आहे पूर्णपणे आणि तिकडनं आम्हाला न येता आम्हाला बोगद्यातून यावं लागलं, बोगद्यामध्ये पण आम्हाला ट्रॅफिक लागली, म्हणून इथे प्रचार पत्रकार परिषद यायला वेळ झाला. म्हणजे ही आत्ताची बदलापूरची परिस्थिती आहे, ही हे साधं उदाहरण आहे. आणि त्यामध्ये हे स्थानिक आमदार सुद्धा जे ह्या ट्रॅफिकमध्ये अडकले होते ते सुद्धा बोगद्यामध्ये अडकले होते. आता आमचे जे क्रॉस झाले तेव्हा पण ते बोगद्यामध्ये अडकले. म्हणजे ही परिस्थिती का आली, गेली वीस वर्ष झाली आपण हे बघतोय. वीस वर्षामध्ये त्यांना कोणताही विकासाचं काम करता आलेलं नाही आहे, कारण ज्या मूलभूत गरजा आहेत त्या त्यांनी करायला पाहिजे होत्या, त्या त्यांनी केलेल्या नाही आहेत, म्हणून त्यांचा पराभव यावेळेला अटळ आहे.
अ, देशमुख साहेब, बदलापूर शहरामध्ये शिव- शिवसेना शिंदे गटाकडून उघडपणे तुतारीचा प्रचार केला जातोय. अंतर्गत काही सुलह झालाय का तुमचा?
अंतर्गत त्याचा विषयच नाही आहे. आता त्या तुतारीचा प्रचार करत असताना त्यांना सुद्धा ही जाणीव झालेली आहे की आपल्यावर कुठेतरी आपल्या नागरिकांवर अन्याय होतोय आणि जे ज्या कामं करायला पाहिजे होती ती त्यांच्या युतीच्या आमदारांनी केली नाही, म्हणून त्यांच्या मनामध्ये कुठे वाटलं असेल म्हणून ते सुद्धा करत असतील.
सुप्रिया सुळे यांचा प्रचार सभा आणि प्रचार रॅली असं काही असणार आहे का?
नाही, प्रचार रॅली नाही, फक्त प्रचार सभा आहे त्यांची.
त्या कुठे भेटी देणार आहेत का कुठे?
भेटी देणार नाही, त्यांचं शेड्यूल ठरलेलं आहे. ते नगरवरून हेलिकॉप्टरने येणार आहेत, बरोबर अडीच वाजता ते हेलिपॅडला येतील, इथे बरोबर तीन वाजता येतील आणि सभा झाल्यानंतर ते त्वरित त्यांना नवी मुंबईसाठी प्रयाण करायचं आहे संदीप नाईकच्या प्रचारसभेसाठी, तेव्हा ते त्वरित तसे जाणार आहेत.
ते प्रचाराचं स्वरूप आपण बघितलं, आम्ही फॉर्म भरल्यापासून आज बदलापूरमधलं शहरातलं वातावरण हे ढवळून निघालेलं आहे आणि मतदारांनी जसं लोकसभेला आपल्याला बघायला मिळालं की ही निवडणूक मतदारांनी जनतेने हातात घेतलेली आहे खरं तर, त्यामुळे लोकसभेसारखाच निकाल या मुरबाड विधानसभेचा यंदा लागेल. कमळावर तुतारी भारी पडणार यावेळेस हे निश्चितपणे या तुम्हाला ठिकाणी सांगतो, कारण लोकांमध्ये प्रचंड संताप आहे. गेली वीस वर्ष या मतदारसंघाची जी विकासाच्या दृष्टिकोनानं जसा ज्या प्रकारे विकास व्हायला हवा होता तो झालेला नसल्यामुळे आणि इथे असलेल्या ज्या मूलभूत समस्या आहेत नागरिकांच्या, पाण्याची समस्या असेल, लाईटची समस्या असेल, रस्ते असतील, आपण वाहतुकीचा विषय बघितला, वाहतुकीच्या संदर्भातला विषय असेल, अद्ययावत मार्केट नाही या शहरामध्ये, कुठलं सुसज्ज असं हॉस्पिटल नाही या शहरामध्ये, मेडिकल कॉलेजेस नाहीत या शहरामध्ये, इंजिनिअरिंग कॉलेजेस नाही, ह्या सगळ्या गोष्टी आहेत ज्या स ह्या सगळ्या गोष्टी खरं तर प्रत्येक आम आमदाराचं निवडून आल्यानंतर कर्तव्य असतं की आपल्या मतदारसंघामध्ये या अशा सुखसुविधा जनतेला हव्या असलेल्या सुखसुविधा देण्याचं. परंतु आपल्या इथे गेली वीस वर्ष आपला हा मुरबाड विधानसभा क्षेत्र आणि विशेषतः बदलापूर शहर यापासून वंचित राहिलेला आहे. त्यामुळे परिवर्तन अटळ आहे, परिवर्तन निश्चितपणे होणार आणि यावेळेस महाविकास आघाडीचे आमचे उमेदवार सुभाषदादा पवार हे या मतदारसंघातना प्रचंड मताधिक्याने विजयी होतील अशी खात्री या ठिकाणी मी देतो.
जाधव साहेब, महायुतीच्या माध्यमातून महिलांना पंधराशे रुपये ज्यावेळेस महायुतीने सुरू केलं होतं त्यावेळेस प्रचंड नाराजी महाविकास आघाडीकडून व्यक्त करण्यात आली होती. मात्र आता ऐन निवडणुकीच्या काळामध्ये महाविकास आघाडीकडून देखील तीन हजार रुपये महिलांना देण्याचं आश्वासन देण्यात येते. एकंदरीत पाहता निवडणुकांच्या म्हणजे ऐन पार्श्वभूमीवर आश्वासनाचा पाऊस देखील पडताना आपल्याला पाहायला मिळतोय. एकंदरीत कसं समीकरण आहे?
एक लक्षात ठेवा की ज्या ज्या राज्यामध्ये काँग्रेसची सरकार आहेत, कर्नाटक आहे, त्या कर्नाटकमध्ये सुद्धा आम्ही महालक्ष्मी योजना आणली होती, बरोबर आहे, निवडणुकीमध्ये, आणि आम्ही ती योजना कर्नाटकचा निकाल लागल्यानंतर सत्तेत काँग्रेस आल्यानंतर लगेच लागू केली आणि आजपर्यंत ती योजना लागू आहे. आमचा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आम्ही कधीच असं विजन ठेवत नाही की मतदारांना किंवा आमच्या लाडके बहिणींना खुश करण्याचं, आमचं ते आम्ही प्रथम आद्य कर्तव्य समजतो. काँग्रेसची विचारधाराही वेगळी आहे, त्यामुळे आम्ही त्या विचारधारेतनं जात असताना आम्ही समाजातल्या प्रत्येक घटकाचा विचार करतो. त्यामुळे आम्ही महिलांचा सुद्धा त्यावेळेस ज्या धर्तीवर कर्नाटकमध्ये केलं आहे आम्ही त्याच धर्तीवर तेलंगणामध्ये आम्ही केले, तीच आम्ही इथे महाराष्ट्रामध्ये सुद्धा ॲप्लिकेबल करतोय.
काय साधारण किती नागरिक नाग बोला
आणि उद्या उद्याचं आणखीन एक महत्त्वाचं हे आहे की आमचे उमेदवार सुभाषदादा पवार महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार उद्या सकाळी सात वाजता रेल्वे स्टेशनवर येत आहेत. रेल्वे प्रवाशांच्याही काही समस्या आहेत त्या जाणून घेणार आहेत आणि त्यांची गाठभेट घेणार आहेत. तसेच खासदार आमचे बाळ्यामामा म्हात्रे हे सुद्धा या कार्यक्रमात आहेत. आणि निश्चितपणे एक सांगतो की खासदार महाविकास आघाडीचा, आमदार महाविकास आघाडीचा असेल तर निश्चितपणे बदलापूर शहरातले सगळे प्रश्न सुटतील.
आणि नगरपालिकेवर महाविकास आघाडीची सत्ता येईल.
किती नागरिकांची साधारण उपस्थिती असू शकते सभेमध्ये?
उद्याच्या सभेला एक वीस वीस एक हजार पब्लिक जमायला हरकत नाही आहे बदलापुरात.
तर काय आव्हान असणार आहे तुमचं सध्या नागरिक?
बदलापुरातील सर्व नागरिकांना उद्या सभेसाठी जास्तीत जास्त संख्येने येऊन आपण सभा अ, ज्या सुप्रिता सुप्रियाताई येणार आहेत आणि ज्योतिताई ठाकरे, म्हणजे त्यांचे विचार ऐकून आपण मतदान कराल आणि ते मतदान कोणाला योग्य व्यक्तीला का करावं हे तुम्हाला त्या सभेतनं प्रबोधन केलं जाईल. म्हणूनच मी सगळ्या बदलापूरकरांना आवाहन करतोय की आपण मोठ्या संख्येने या सभेस उपस्थिती लागावी.